सोलापूर जिल्ह्यात घडलेल्या एका भीषण अपघातात पती पत्नीचा जागीच मृत्यू झालाय, तर मुलगा गंभीर जखमी झालाय. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला शिरभावी मार्गावर इंगळेपाटी पेट्रोल पंपाच्या शेजारी दुचाकी आणि पिकअपची जोरदार धडक बसून हा भीषण अपघात मंगळवारी 25 मार्च रोजी सकाळच्या सुमारास घडला. धनंजय तुकाराम क्षीरसागर वयवर्ष 50 आणि पत्नी सुवर्णा धनंजय क्षीरसागर वयवर्ष 44 राहणार शिरभावी, तालुका सांगोला, सध्या चिंचोली रोड, सांगोला असे अपघातात मृत्युमुखी झालेल्या दाम्पत्याची नावे आहेत. धनंजय क्षीरसागर हे महाराष्ट्र बँक शिरभावी येथे रोखपाल म्हणून कार्यरत होते. अपघाताची माहिती मिळताच मृताचे चुलत भाऊ गणेश दत्तात्रय कमलापूरकर, धोंडीराम दत्तात्रय कमलापूरकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा त्यांना धनंजय आणि सुवर्णा क्षीरसागर जखमी अवस्थेत रस्त्यावर पडलेले दिसले. त्यांना तत्काळ सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच पतीपत्नीला मृत घोषित केले. तर अपघातात गंभीर जखमी झालेला ब्रह्म या त्यांच्या मुलाला सांगोल्याहून पुढील उपचारासाठी मिरजला दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. दरम्यान या अपघातात पतीपत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.